बळवंत कॉलेज संत गाडगेबाबा सभागृह येथे भारतीय दंड संहिता जनजागृती शिबिर सायबर क्राईम विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी विटा पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्री संतोष टोके यांची उपस्थिती लाभली. तसेच अध्यक्ष विठ्ठल शिवणकर, प्रमुख कायदेविषयक मार्गदर्शन श्री राजेश भोसले, श्री संजय खांदवे, श्री दत्तात्रय जाधव, अजित जाधव, सौ चंदाताई बेलेकर, शरद घाडगे, सुजाता चव्हाण, मनीषा मोहिते, कमल बोले, विशाल शिंदे, भक्ती पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांना कायद्याची माहिती व्हावी, तसेच
किरण भगत, MM NEWS, Vita.
आपण एक दक्ष नागरिक म्हणून कॉलेजमधून जाताना बाहेर एक दक्ष नागरिक म्हणून बाहेर पडावं या एका उदात्त हेतून हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे या कॉलेजचे प्राचार्य आदरणीय शिवणकर सर, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक आणि ज्यांच्याबद्दल आता प्रास्ताविकात शेंडगे सरांनी सांगितलं, जे कायद्यातील अतिशय तरबेज व्यक्ती, सायबर लॉ असेल, माहिती अधिकार असेल किंवा इतर बऱ्याच विषयांमध्ये प्रावीण्य असणारे झेंडे पाटील सर, त्यानंतर दक्ष नागरिक संघटनेचे भोसले साहेब, तसेच जिल्ह्याचे अजित जाधव साहेब, विशाल शिंदे, त्यांची सर्व टीम, या कॉलेजमधील सर्व शिक्षक वर्ग आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम केला आहे ते या कॉलेजचे विद्यार्थी मित्रांनो, सर आपल्याला चांगलं असं मार्गदर्शन करणार आहेतच, परंतु मी सुरुवातीला बोलण्यापाठीमागचा हा उद्देश आहे की आपण सध्या बघत आहोत, सरांनी उल्लेख केला त्या पद्धतीनं सोशल मीडिया, तर मुलांच्या बाबतीत अतिशय काळजी घेणं सोशल मीडियाच्या बाबतीत आज गरजेचं आहे. कारण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या हातात मोबाईल असतो आणि एक तास सुद्धा आपण मोबाईल बाजूला ठेवू शकत नाही. बॅटरी 50% आली कमी झाली तरी आपलं टेन्शन यायला लागतं की माझी संपते की काय बॅटरी. इतका हा गरजेचा आणि एक महत्त्वाचा मूलभूत विषय झालेला आहे. त्यामुळे तो हँडल करताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. आता आम्ही बघतोय पोलीस स्टेशनला तक्रारी येत असतात की माझ्या नावाचं फेक अकाउंट काढले, माझे फोटो वापरले किंवा अन्य काही गोष्टी, तर ह्याच्यामुळं आपल्याला खूप मानसिक त्रास होतो. घरी सांगायचं म्हणलं तर मोबाईल काढून घेतला जाईल, आईवडील रागवतील, काही कारण नसताना मला त्रास होईल, अशी भीती बाळगून काही मुली किंवा मुलं हा सर्व त्रास सहन करत आहेत.
तर त्यासाठी तुम्हाला निर्भयपणे पुढे येणं गरजेचं आहे. असा जर का काय तुमच्या बाबतीत प्रकार घडला असेल, पण जाणून बुजून त्रास देत असेल तर तुम्ही तात्काळ आपल्या शिक्षकांना सांगा किंवा पोलीस स्टेशनला जरी आलात तरी तुमची तिथं योग्य ती दखल घेतली जाईल. परंतु जर का आपण त्या जाळ्यात फसत गेलो तर त्याचा त्रास खूप होणार आहे आपल्याला, याची काळजी घेणं गरजेचं आहे. फक्त सोशल मीडियाच असं नाही तर सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं वेगळे वेगळे ॲप्स आहेत किंवा कर्ज देणाऱ्या संस्था आहेत किंवा अन्य काही ज्या वेगळ्या वेगळ्या त्या फोनमधून किंवा तुमचं फोनपे असेल, गुगल पे असेल, याच्या माध्यमातून सुद्धा खूप साऱ्या घटना घडत आहेत, फसवणुकीच्या घटना घडत आहेत. त्यामुळं मानसिक त्रास लोकांना होतोय. तर त्यासाठी अवेअरनेस आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. मोबाईलचा वापर जितका चांगला करता येईल तेवढा चांगलाच फक्त करा, कारण चांगल्यापेक्षा त्याचे दुष्परिणाम हे खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. आणि एका मोठ्या अपेक्षेनं एका चांगल्या संस्थेमध्ये तुम्हाला सगळ्यांना तुमच्या आईवडिलांनी पाठवलेलं आहे. तुमच्याकडे बघून मला अतिशय आनंद होतोय की अगदी NCCचे जे हे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत यांच्या चेहऱ्यावरचं तेज बघितलं की खरोखर तुम्ही भविष्यात पुढे जाऊन काहीतरी आपल्या कॉलेजचं, कुटुंबाचं आणि स्वतःचं नाव निश्चितपणे उज्ज्वल करणार आहात. एक तेज तुमच्या चेहऱ्यावरती दिसतंय, कारण तुम्ही आताच डिसिप्लिन शिकत आहात, इतर विद्यार्थ्यांच्या मध्ये तुम्ही उठून दिसत आहात. तर ही शिस्त तुमच्यामध्ये ठेवा आणि त्या पद्धतीनेच तुम्ही पुढची वाटचाल करा. मला खात्री आहे, मी जर का विचारलं की तुमच्यापैकी किती प्रशासनामध्ये येतील किंवा पोलीस दलामध्ये येतील किंवा सैन्य दलामध्ये जातील, NDA मध्ये जातील, हा प्रश्न विचारला तर मी विचारतोच तुम्हाला आता किती जण याच्यामध्ये तुम्ही जायला इच्छुक आहात? 100%. तर घ्या खाली, ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा आहेत. परंतु त्यासाठी माझं एकच सांगणं आहे की ह्या कॉलेजमध्ये शिकत असताना तुम्ही स्वतःवरती चांगले संस्कार लावून घ्या, वाईटांची संगत करू नका, व्यसनाच्या नादी लागू नका. कॉलेजमध्ये येताना तुमच्यासोबत इतरांना सुद्धा पाठवलं पाहिजे या पद्धतीने आपली वागणूक ठेवा. नाहीतर मग बॅड कंपनी जर का आपली असेल तर आपलं नुकसान व्हायला काही वेळ लागणार नाही. एक म्हण आहे की a man is known by his company which he keeps. त्यामुळं चांगल्या लोकांची संगत ठेवा. आपल्या कॉलेजचे सर इतके चांगल्या पद्धतीचे आहेत की तुमची कसलीही वैयक्तिक अडचण जरी असेल तर ती अडचण सोडवण्यासाठी ते कधीही पुढे असतात. अभ्यासाबद्दल तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील, स्पर्धा परीक्षाबद्दल मार्गदर्शन करतील किंवा आयुष्य कसं जगावं हे त्यांच्या स्वतःच्या अनुभवावरून तुम्हाला सगळे चांगले धडे देतील. मला हेच तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहा, आणि माझ्या हातात माझ्या कुटुंबाचं भविष्य आहे, एका मोठ्या अपेक्षेनं माझ्याकडे आईवडील बघतात, ही भावना जर का तुमच्या मनामध्ये तुम्ही ठेवली तर निश्चितपणे तुमचं भविष्य उज्ज्वल आहे. मी स्वतःबद्दल सांगताना तुम्हाला हेच सांगेन की मी ही कॉलेजमध्ये शिकत असताना अगदी चांगली कंपनी ठेवली, सुरुवातीपासून ध्येय निश्चित केलं आणि त्यामुळं 1999 साली माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं आणि 99च्या पहिल्या परीक्षेमध्ये मी पोलीस उपनिरीक्षक या पदावरती निवडलो गेलो, PSI झालो. हे शक्य आहे. मी सुद्धा ग्रामीण भागातूनच आलेला, याच्यापूर्वी काय आमच्या घरामध्ये सुद्धा प्रशासनामध्ये कोणी नव्हतं किंवा मार्गदर्शन करणारं कोणी नव्हतं, परंतु एक जिद्द, इच्छाशक्ती याच्या जोरावर पहिल्या प्रयत्नामध्ये वयाच्या 21व्या वर्षी मी PSI झालो. आज 20 वर्ष सर्व्हिस करून महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये नोकरी करताना खूप चांगले अनुभव आले आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या अंगावरती खाकी वर्दी आहे आणि त्या खाकी वर्दीच्या माध्यमातून समाजासाठी खूप काही चांगल्या गोष्टी मला करता आल्या. इथं आल्यानंतर सुद्धा तुम्ही बघितलं असेल की पोलीस काय करतात आणि काय नाही. जे समाजामधलं अत्यंत महत्त्वाचं असं स्थान हे पोलीस दलाचं आहे, कारण कुठलीही घटना घडू द्यात, एखादा अपघात होऊ द्यात, एखाद्या घरातल्या माणसानं गळफास घेतलेला असू द्यात, पुन्हा चोरी होऊ द्यात, देवानंतर कुणाची आठवण येत असेल तर ते पोलिसांची. तिथं हात लावू नका, आपल्या कुटुंबातला माणूस असतो तर गळफास घेतलेला असतो, पण त्याला हात लावायला सुद्धा कोण धाडस करत नाही, किंवा चोरी झाली तरी तिथं कोणी हात लावत नाही, अपघात झाला तरी तिथं पोलिसांना येऊ द्या, ही भूमिका. मग इतकं चांगलं आणि सन्मानाचं अपेक्षा लोकांकडून केली जाते आणि ती आम्ही करत आहोत याचा मला सार्थ अभिमान. आणि सुदैवानं तुम्ही अगदी विद्यार्थी दशेमध्ये तुमच्या अंगावरती खाकी वर्दी आलेली आहे, तर तिचा कसा समाजासाठी सदुपयोग करता येईल तो निश्चितपणे तुम्ही करून घ्या. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मला थोडं दक्ष संघटनेबद्दल बोलायचं आहे. तर हे गेल्या 1-2 वर्षामध्येच ही संघटना अस्तित्वात आली आणि बघता बघता त्यांच्या कार्यकर्त्यांचं जाळं खूप मोठ्या प्रमाणावरती विस्तारलं गेलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त असू द्यात किंवा ज्या ज्यावेळी पोलीस दलांना लागेल किंवा सर्वसामान्य नागरिकांना एखादी मदत लागेल त्यावेळी हे लोक पुढे येऊन मदत करतात. काही लोक काय होतं की अजून पण लोकांमध्ये पोलिसांबद्दल एक भीती आहे, परंतु यांच्याकडे लोक ज्यावेळी येतात की दादा आम्हाला थोडं चला आमच्यासोबत पोलिसांकडे, आम्हाला ही मदत पाहिजे आहे. अगदी मॅडम सुद्धा महिलांच्या बाबतीत ज्यावेळी तक्रारी असतात की घरी त्रास होतो, ह्या त्या किरकोळ गोष्टी असतात, पण सांगायचं कसं, पुढं कसं जायचं, तर या संघटनेचे सगळे कार्यकर्ते त्या माध्यमातून सुद्धा समाजामध्ये मदत करतायत, बंदोबस्तामध्ये मदत करतायत. आता हा एक अभिनव उपक्रम अगदी झेंडे सरांना पुण्यातून बोलून आपल्यासाठी मार्गदर्शनासाठी आणला, म्हणजे फक्त एकाच गोष्टीवरती लक्ष केंद्रित न करता वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये आज ते काम करत आहेत. तुमच्या कार्याशी भरभरून शुभेच्छा. सुरुवातीला म्हणजे मला यायला उशीर झाला त्याबद्दल तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांची सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु कामच आमचं असं आहे की कधी काय होईल आणि कुठं भांडणं होतील आणि काय होईल, अपघात होईल किंवा काय हे सांगता येत नाही, त्यामुळं थोडी गडबड असते. अगदी प्राचार्य सर सुद्धा बराच वेळ वाट बघत बसले होते, परंतु कामाच्या ओघामुळं मला यायला थोडा वेळ झाला. परंतु एक तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी येणं गरजेचंच होतं. वेळ जरी झाला तरी मी अध्यक्षांना अजित जाधवांना सांगत होतो की मी येईनच आणि विद्यार्थ्यांशी संवाद साधेन. तुम्ही सुद्धा एक जिद्द ठेवा, मोबाईलपासून दूर राहा, आपण फसणार नाही, आपल्या कुटुंबाला आपण फसवणार नाही अशी एक काळजी घ्या. मुलींच्या बाबतीत निर्भयपणे तुम्ही पुढे या. तुम्हाला जर का कोण त्रास देत असेल तर तुम्ही त्रास तो सहन करून घेऊ नका. त्या त्रासाचं पुढं वेगळ्या गोष्टीमध्ये रूपांतर होऊ शकतं. निर्भयपणे पुढे या. आपल्याकडे इथं निर्भया पथक सुद्धा आहे आणि ते वेळोवेळी साध्या वेशामध्ये सुद्धा येत असतात, तर त्यांना सुद्धा तुमच्याबद्दल काही तक्रारी असतील तर वेळोवेळी सांगत चला. मुलांकडून मला खास अपेक्षा आहे की मी कॉलेजवरती सकाळी लवकर येत असतो. काही काही मुलं ट्रिपल सीट येतात, हे गुण काढून टाका. आपल्यामध्ये शिस्त पाहिजे म्हणजे शिस्तच पाहिजे. एक चांगला नागरिक आपल्याला घडायचं तर बेकायदेशीर कृत्य माझ्या हातून घडणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. ट्रिपल सीट कोण बसत असेल तर त्याला सांगायचं, मी चालत येईन पण तुझ्याबरोबर ट्रिपल सीट येणार नाही, डबल असेल तरच येईल, नाहीतर काय उगीच ते बसलाय तिघं चौघं येतात, हे काहीही योग्य नाही. आम्ही सुद्धा शाळा कॉलेज सगळं केलं, परंतु एका मर्यादेत आणि शिस्तीत राहिलो, त्यामुळे आज तुमच्या समोर मी अधिकारी म्हणून उभा आहे. तर हे संस्कार तुम्ही आपल्याला या कॉलेजमधून घ्यायचे आहेत. आपल्याला कायद्याबद्दल जे काय मार्गदर्शन आहे ते झेंडे सर करतीलच. मला या ठिकाणी आपण बोलवलं, सन्मानित केलं त्याबद्दल संयोजकाचं, दक्ष संघटनेचं आणि कॉलेजचे प्राचार्य आदरणीय शिवणकर सर या सर्वांचे आभार मानतो. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.